नमस्कार. आज आपण करमाळा तालुक्यातील चिखलठाण या गावाकडे आलेलो आहोत. खरं तर काल परवा दिवशीच म्हणजे कालच 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात, भारत देशामध्ये साजरा करण्यात आला. त्या अनुषंगानेच जर आता आपण पाहिलं तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जो अर्धाकृती पुतळा आहे या ठिकाणी, त्या पुतळ्याची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. खरं तर पुतळा हा आकर्षक असा आहे. खरं तर पुतळे उभा करत असताना त्याची परवानगी, प्रशासकीय परवानगी असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, ह्या घेणं शासनाने बंधनकारक केलेलं आहे. परंतु या ठिकाणी काही गोष्टी तांत्रिक बाबी अडचणीच्या आल्या. त्यानंतर या ठिकाणी पोलीस प्रशासन, तहसील किंवा इतर सर्वच एक शिवभक्त हे सर्वच या ठिकाणी एकवटले आणि त्यानंतर या ठिकाणी सकाळ सकाळ या ठिकाणी काही प्रमाणात संघर्ष सुद्धा प्रशासनाचा आणि शिवभक्तांचा संघर्ष सुद्धा पाहायला मिळाला. आता आपण या ठिकाणी काही शिवभक्त या आहेत, आपण त्यांची काय याविषयीची काय भूमिका आहे, नेमकं काय विषय काय झालेला आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, मी प्रदीप सरडे. सर्व सर्व चॅनलच्या तुमच्या सर्व श्रोत्यांना जय शिवराय. सर्वप्रथम काल 19 फेब्रुवारीला गावातील सर्व शिवभक्तांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. अनावरण झाल्यानंतर या या पुतळ्याच्या साठी प्रशासनाने खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे पुतळा काढण्यासाठी सुद्धा खूप प्रयत्न केले, परंतु शिवभक्तांनी आपला जो जिद्द चिकाटी सोडली नाही. कणखरपणे ते या पुतळ्याच्या पाठीमागे उभा राहिली. काही करून हा पुतळा आम्ही काढून देणार नाही, हा सर्वात मोठा चंग या ठिकाणी सर्व शिवभक्तांनी मानला. त्याच्यामुळं असं झालं की प्रशासन आणि त्याचबरोबर शिवभक्तांमध्ये थोडा गोंधळ उडाल्यासारखं झालं, परंतु आता परिस्थिती एकदम नॉर्मल आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी मिळून या अनावरण झालेल्या पुतळ्याच्या पाठीमागे सर्वांनी सपोर्ट म्हणून उभं राहावं. एक सकारात्मक गोष्ट आपल्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये होत आहे. शिवाजी महाराजांचे विचार आमच्या घरोघरी पोहोचत आहेत आणि पोहोचल्यामुळं आमच्या वागण्या बोलण्यामध्ये सुद्धा बदल होऊ लागलेला आहे. त्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो की सर्वांनी आपला सपोर्ट देण्यासाठी चिखलठाण या गावी सर्वांनी यायचं आहे.
खरं तर सकाळ सकाळ या ठिकाणी हा महाराजांचा पुतळा या ठिकाणी अनावरण झाल्यानंतर, म्हणजे रात्रीचा झालेला असेल, तर सकाळी ही प्रशासनाला गोष्ट कळल्यानंतर तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून बरेचसे शिवभक्त या ठिकाणी येऊन गेलेले आहेत समजतंय. महेश डोंगरे असतील किंवा इतर हे वरिष्ठ जे काय राजकीय सामाजिक क्षेत्रातील माणसं मान्यवर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत वाटतं. काय कोण कोण आलं होतं?
यामध्ये संभाजी ब्रिगेड जी मराठ्यांची लढवय्या संघटना आहे, तिचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर महेश महेश डोंगरे हे पण यांचं पण या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी पण शेटफळचे सर्व न सर्व शिवभक्त या ठिकाणी आलेले आहेत. केडगाव, कुगाव, चिखलठाण नंबर 2, त्याचबरोबर शेटफळ, त्याचबरोबर जेऊर, नितीन खटके जे आता सध्या सचिन काळे हे सर्व या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे या पुतळ्याच्या सपोर्टसाठी आता गावोगाव गावागावातून शिवभक्त एकत्र येऊ लागलेले आहेत आणि त्याचा पाठिंबा आम्हाला चांगला वाढत आहे.
या ठिकाणी असंही समजत आहे की ज्यावेळेस महेश डोंगरे या ठिकाणी आले होते त्यावेळेस त्यांनी मंत्र्यांना कोणाला तर फोन केला होता, नेमका कोणाला केला होता, काय बोलणं झालंय?
या ठिकाणी योगेश योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत त्यांनाही कॉल झालेला आहे. उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनाही कॉल झालेला आहे आणि मेसेजद्वारे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवलेली आहे. प्रशासनापर्यंत सुद्धा त्या जाण्याचा प्रयत्न सर्व शिवभक्तांनी केलेला आहे. म्हणजे एकंदरीत करमाळा तालुका सोडून जेवढे काय राज्य लेवलचे नेते आहेत त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवण्याचं काम शिवभक्तांनी केलेलं आहे.
तरी या पुतळ्याच्या म्हणजे आता हा कायमचा राहिला पाहिजे, हा प्रशासनाकडनं हटवला गेला नाही पाहिजे, या संदर्भात काय राज्यमंत्र्यांनी इतरांना काय आदेश दिलेत का? जिल्हाधिकारी असतील किंवा इतर वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांना काय आदेश दिलेत का?
आम्हाला या बाबतीत सकारात्मक इनपुट भेटलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जेवढं काही लिगली होता येईल तेवढं करू आणि तिथनं पुढं प्रशासनाला सकारात्मक वागण्यासाठी फोर्स करू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
या ठिकाणी दुसरे एक आहेत, नेमकं काय या ठिकाणी हा महाराजांचा पुतळा या ठिकाणी अनावरण करण्यात आलेला आहे, काय इथं म्हणजे कुणाचा विरोध आहे का गाव गाव पातळीवर किंवा इथं स्थानिक पातळीवर?
स्थानिक पातळीवर कोणाचाही विरोध नाही. इथं सर्व धर्म समभाव ह्या पद्धतीने सर्व गावातील लोक सुखा गुन्ह्या गोविंदाने नांदत आहेत. आणि दुसरी गोष्ट, प्रशासन सकाळी ज्यावेळेस इथं आलेलं होतं त्यावेळेस आम्हाला <clears throat> त्यांनी ठराव मागितलेला आहे ग्रामपंचायतचा, तोही आम्ही त्यांना दिलेला आहे.
मग आता ह्या सर्वच बाबीमध्ये काय आपल्या काय भूमिका आहे त्या किंवा प्रशासनानं काय इथल्या ग्रामस्थांवर का दबाव टाकण्याचा काय प्रयत्न?
त्यांचं म्हणणं असं आलं की हा पुतळा बसवलेला कोणी आहे. आता हा पुतळा संध्याकाळी बसवलाय, कोणी बसवला, काय बसवला हे आम्हाला कोणालाही माहित नाही. पण आता बसवला आहे, हे रयतेचा राजा आहे, याचं पालन म्हणजे आम्हाला हे निगा राखणं हे गावकऱ्यांची गरज आहे आणि ते आम्ही करणार आहे. आता हटवून देणार नाही.
हे कुठले एका समाजाने पाठिंबा दिलेला नाही. गावातील 11 पगड जाती जेवढ्या आहेत जाती धर्म तेवढ्या सगळ्यांनी सपोर्ट दिलेला आहे. फक्त कुठल्या एका समाजाने सपोर्ट दिलेला नाही. पुतळ्यासाठी पूर्ण 18 पगड जातींनी सपोर्ट दिलेला आहे आणि इथून पुढे पण त्यांचा सपोर्ट 100% राहणार आहे.
गावातील वंचित संघटना आहे, त्यांनी पण आम्हाला सपोर्ट दिलेला आहे सकाळीच, त्यांचाही पाठिंबा आम्हाला आहे. सकाळी ते या ठिकाणी येऊन भेटून पण गेलेले आहेत आम्हाला. बालाजी पोळ वगैरे आहे ते.
खरं तर या ठिकाणी दुसरेही काही शिवभक्त आहेत. काय सांगाल? खरं तर महाराजांचे आपण स्वराज्यामध्ये राहतोय, महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवल्यावर कुठेतरी आता परवानगीच्या या विळख्यामध्ये हे प्रशासनिक पातळीवर हे कागदी घोडे नाचवण्याचे हे सगळे हे तिढा सगळा हे होतोय.
ग्रामपंचायत आमचं दिले की त्यांना.
हे तुमचा वरिष्ठ पातळीवर.
देतो म्हणलं, कदम साहेब देतो म्हणलं ना, सांगतो म्हणलं.
तिथला विषय क्लिअर होईल.
होईल ना क्लिअर, कदम साहेब होईल ना विषय क्लिअर.
काय सांगाल, काय महाराजांचा या ठिकाणी पुतळा बसवलेला आहे, काय कसं इथं म्हणजे काय आता सध्याचं काय वातावरण?
चांगलं वातावरण आहे, गावात सपोर्ट आहे सगळ्या, सगळे जात धर्म एकत्र राहतात आमच्या गावात, वेगळं काय नाही.
या ठिकाणी दुसरेही एक शिवभक्त आहेत. काय काय सांगाल? खरं तर या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे, काय भावना आहे?
मराठ्यांसाठी चांगलं आहे.
महाराज मराठीचेच होते का?
नाही नाही, सगळ्या 18 पगड जाते ते होते, पण आम्हाला बरं झालं, गावाला सर्व सगळ्या लोकांना बरं वाटतं या चांगलं झालं बाबा. 10,000 मताचं गाव आहे, पुतळा नाही म्हणल्यावर कसं काय करायचं?
महाराजांनी सगळ्यांसाठी काम केले का मराठ्यांसाठी?
नाही नाही, सगळ्यांसाठी, सगळी होती त्यात, 18 पगड जाते त्यात.
मग आता इथं पुतळ्याची निगा कोणी मराठ्यांनीच राखायची का?
नाही, सगळ्यांनी राखायची. 18 पगड जात लोक राखणार आहेत, तशी काही काळजी नाही. अहो, ही पुतळा 60 वर्ष झाला आहे उभा, त्याच्यावर काय व्हाय ना, ह्याला तर काय होतं पुतळ्या?
खरं तर या ठिकाणी जर आता आपण पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी जो अर्धाकृती पुतळा आहे, या पुतळ्याचं या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे आणि ह्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी केल्यानंतर प्रशासनाला या सर्व बाबींची माहिती झाल्यानंतर प्रशासन या ठिकाणी तातडीनं आलं होतं. सकाळी शिवभक्त आणि प्रशासन यामध्ये काही थोडाफार वाद दिसून आला. त्यानंतर या ठिकाणी विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील जे मान्यवर मंडळी आहेत ते या ठिकाणी आले. त्यानंतर जसं आपल्याला सांगितलं गेलं की गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना संभाषण झाल्यानंतर त्यांनी सुद्धा वरिष्ठ पातळीवर मी याविषयी बोलतो हे अशा प्रकारचं आश्वासन दिल्याचं या ठिकाणी आपल्याला समजतंय. त्यानंतर आता कुठेतरी हे सर्व प्रकरण या ठिकाणी थोडंफार शांत झाल्याचं या ठिकाणी दिसून येतं. खरं तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाची सुद्धा या ठिकाणी एक दक्षता म्हणून या ठिकाणी व्हॅन त्यांनी उभा केलेली आहे. त्याचप्रमाणे या जर समोर जर आपण पाहिलं तर काही प्रशासनातील अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजेच खरं तर आता ह्या सर्व बाबीमध्ये ज्यावेळेस आपण ह्या गोष्टींचा विचार करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जे पुतळा असेल तो आपण महाराष्ट्रामध्ये उभा करत असताना ह्या रयतेचा राजा आणि रयतेनं जर राजाला जर या ठिकाणी जर स्वाभिमानासाठी आणि कुठंतरी आपल्या मनाला मजबूत करण्यासाठी असे पुतळे जर उभा केले असतील तर त्यात गैर काय? या गोष्टींसाठी कुठंतरी हा शिवभक्तांमधून एक प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळं प्रशासन सुद्धा आता ह्या शिवभक्तांच्या भावनांचा कशा प्रकारे विचार करते हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असणार आहे. आणि शिवभक्त सुद्धा हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं जे काही त्यांचं इथून पुढेचं जे जतन असेल ते करण्यासाठी कशा प्रकारे कटिबद्ध राहतात हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी चिखलठाण येथून सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.